मंडळी, काही दिवसांपूर्वीच इंद्रायणी नदीच्या प्रदूषणाला कारणीभूत ठरणाऱ्या पिंपरी चिंचवडमधल्या कुदळवाडी परिसरातल्या अनेक नव्या उद्योगांवर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनं कारवाई केली. ही कारवाई संपते ना संपते तोच पिंपरी चिंचवड शहरात काल अजून एक मोठी आणि निर्णायक कारवाई पार पडली. कुदळवाडीच्या जवळच असणाऱ्या चिखली येथील इंद्रायणी नदी पात्रात निळ्या पूर रेषेत उभारण्यात आलेल्या 36 अलिशान बंगल्यांवर पिंपरी चिंचवड महापालिकेनं बुलडोझर चालवत कारवाई केली. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर ही कारवाई करण्यात आली असून यामुळे शहरात एक वेगळा संदेश गेलाय की कोणतीही अनधिकृत बांधकामं सहन केली जाणार नाहीत, मग ती कितीही मोठ्या लोकांची का असेना. पण या कारवाईनंतर मात्र ज्यांचे बंगले पाडण्यात आले त्या नागरिकांचा रोष मोठ्या प्रमाणावर पाहण्यात आला. काही जण तर आपल्या डोळ्यातले अश्रू सुद्धा लपवू शकले नाहीत, कारण नुसतं बांधकामच उद्ध्वस्त करण्यात आलं नसून या मालकांकडून तब्बल 5 कोटी रुपये दंड देखील वसूल करण्याचे आदेश न्यायालयाकडून देण्यात आले. अनेकांनी मोठ्या कष्टातून आणि आपल्या आयुष्यभराच्या कमाईतून आपली ही घरं उभी केली होती. म्हणूनच नेमकं काय आहे हे संपूर्ण प्रकरण सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. म्हणजे पिंपरी चिंचवड शहरातून वाहणाऱ्या इंद्रायणी नदीच्या कडेला 100 मीटर परिसरात निळी पूर रेषा आहे. या रेषेच्या आतमध्ये कोणतेही बांधकाम करता येत नाही. असं असताना देखील चिखली रिव्हर रेसिडेन्सी गृहनिर्माण सोसायटीच्या पाठीमागे इंद्रायणी नदी पूर रेषेत 29 बंगले उभारले होते. त्या ठिकाणी नागरिकांचं वास्तव्य सुद्धा सुरू झालं होतं. विना परवानगी आणि बेकायदेशीर बांधकामं ही या नागरिकांनी बांधली आहेत आणि म्हणूनच महापालिका हद्दीतील चिखली रिव्हर रेसिडेन्सी गृहनिर्माण सोसायटीच्या पाठीमागील बाजूस असणाऱ्या या इंद्रायणी नदीच्या पूररेषेत उभारलेल्या 29 अनधिकृत बंगल्यांवर कारवाई करावी आणि 6 महिन्यात ही कारवाई पूर्ण करून अहवाल सादर करण्याचे निर्देश राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाने पिंपरी चिंचवड महापालिकेला दिले होते. तसेच पर्यावरणाची हानी केल्याप्रकरणी या बांधकामधारकांकडून 5 कोटी रुपयांचा दंडही वसूल करण्याचे निर्देश न्यायालयानं दिले होते. म्हणजे पूररेषेमधील या 29 आणि निर्माणाधीन अनधिकृत बंगल्यांवर कारवाईचे आदेश राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाने दिले होते. त्यानुसार संबंधित बंगला मालकांना नोटीस देऊन त्यांची बाजू जाणून घेण्यात आली होती. म्हणजे ही कारवाई मनोज जरे वर्ल्ड बिल्डरकडून निळ्या पूररेषेत करण्यात आलेल्या अनधिकृत ओपन प्लॉटिंगवर झाली. चिखलीतील सर्वे नंबर 90 मध्ये हा बंगलो प्लॉट बांधकाम प्रकल्प करण्यात आला होता. हे प्लॉटिंग मनोज जरे वर्ल्ड आणि इतरांचं आहे. या प्लॉटिंगवर अनेक जागा मालकांनी कोट्यवधी रुपये खर्च करून भव्य बंगले उभारले होते. मात्र या बंगल्यांचे स्थान नदीपात्रातील निळ्या पूररेषेत असल्यामुळे हे बांधकाम पर्यावरणाच्या दृष्टीनं धोकादायक ठरत होतं. त्यामुळे संबंधित प्रकरणात तक्रारदारांनी राष्ट्रीय हरित लवाद NGT आणि नंतर सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. पण सर्वोच्च न्यायालयानं आपल्या अंतिम निर्णयात पिंपरी चिंचवड महापालिकेला 31 मे 2025 पर्यंत सर्व अनधिकृत बांधकामं पाडून नदीपात्र मोकळं करण्याचे स्पष्ट आदेश दिले. यामध्ये फक्त बंगलेच नव्हे तर त्यासाठी करण्यात आलेला भराव, राडारोडा आणि इतर अडथळे देखील हटवण्याचे निर्देश देण्यात आले होते. या कारवाईत अनेक बुलडोझर आणि महापालिकेचे कर्मचारी काल सकाळपासूनच चिखली परिसरात दाखल झाले होते.
पोलीस बंदोबस्तामध्ये ही कारवाई शांततेत पार पडली. काही नागरिकांनी नाराजी व्यक्त केली असली तरी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे महापालिकेवर ही कारवाई करणं अनिवार्य होतं. ही कारवाई न्यायालयाच्या आदेशानुसारच केली जात आहे. पर्यावरणाचं रक्षण तसेच इंद्रायणी नदीचा स्वच्छ व स्वाभाविक प्रवाह कायम राखण्यासाठी ही पावलं उचलली जात आहेत. कोणत्याही अनधिकृत बांधकामाला थारा दिला जाणार नाही, असे स्पष्ट मत पिंपरी चिंचवड महापालिकेचे आयुक्त शेखर सिंग यांनी व्यक्त केलं. या तोडकामामुळे चिखली परिसरात उद्ध्वस्त झालेले बंगले दिसत आहेत. हे दृश्य अगदीच सेम गाझापट्टीतील उद्ध्वस्त इमारतींसारखं दिसत आहे. म्हणजे या रिव्हर विला प्रोजेक्टमध्ये एकूण 36 बंगले आहेत, पैकी 29 हे रहिवाशी न्यायालयात गेले होते. सर्वोच्च न्यायालयानं मात्र बंगले जमीनदोस्त करण्याचे आदेश दिले. त्यामुळे आता या प्रोजेक्टमधील 36 ही बंगले जमीनदोस्त करण्याची कारवाई सुरू आहे. काल सकाळी 8 पर्यंत 25% काम पूर्ण झालं होतं आणि उर्वरित 75% काम कालच पूर्ण करण्याचं उद्दिष्ट होतं, पण अजून ते पूर्ण झालं नसल्याची माहिती आहे. पण एकूणच स्वप्नातलं घर हे पै पै जमा करून उभारलेलं असतं. अनेकांनी तशाच पद्धतीनं आपलं हे स्वप्नातलं घर उभारलेलं होतं, पण तेच घर आता या मालकांच्या डोळ्यादेखत बेचिराग झालाय. पिंपरी चिंचवड मधल्या 36 बंगले मालकांवर ही नामुष्की उडवली आहे. मनोज जरे नामक बिल्डरने आम्हाला हा प्लॉट रहिवाशी असल्याचं दाखवलं, मग त्यापुढे त्याचा दस्तक कसा काय झाला? बांधकाम होत असताना पालिका अधिकाऱ्यांनी परवानगी देण्याच्या नावाखाली पैसे घेतले असे आरोप रहिवाशांनी आता लावलेत. पण असं असलं तरी महापालिकेला ही बांधकामं आता 31 मे पूर्वीच पाडावी लागणार आहेत. सध्या चिखली परिसरात हे बंगले पाडण्यासाठी जोरदार कारवाई सुरू आहे. यावेळी रडत रडत एका महिलेनं भावनिक प्रतिक्रिया दिली. त्या म्हणाल्या, एका सामान्य कुटुंबाचं काय स्वप्न असतं की बाबा स्वतःचं घर असावं. आम्ही नवरा बायकोनं कष्ट केले, अंगावर एकही दागिना ठेवला नाही. त्या घरासाठी माझी लहान लहान मुलं घरी ठेवून मी कामाला जात होते. बँकांचं कर्ज काढलं, कोणाकोणाकडून पैसे उसने घेतले. आमच्या सासूबाई गेल्या महिन्यात वारल्या. त्यांचं स्वप्न होतं माझ्या मुलाच्या घराचं सगळं नीट व्यवस्थित होऊ दे. पण आम्ही गुन्हा काय केला होता, आमचं काय चुकलं होतं? ज्यावेळी आम्ही जागा घेतली तेव्हा ही जागा आर झोन म्हणून दाखवली. जागेचे पूर्ण पैसे भरले, जेवढी किंमत होती तेवढे पैसे दिले. हे म्हणतात आम्ही लाच दिली, बिल्डरने पैसे मागितले, आम्ही दिले. आम्हाला काय माहित होतं ही लाच होती. त्या हरामखोरांना माझ्या समोर आणा. माझं घर इथंच होतं, मला माझं घर इथंच हवंय. आज आम्हाला पूर्णपणे नेस्तानाबूत करून ठेवलाय. न्यायाधीशांनी आम्हाला दंड कसा ठोठावला? बिल्डरने भराव भरून आम्हाला जमीन दिली, आमची काय चूक? बिल्डरला का दंड दिला नाही? आम्ही आयुक्तांच्या पाया पडलो, आम्हाला किमान 8 दिवसांची तरी मुदत द्या. आम्हाला रात्री 3 वाजेपर्यंत सामान काढावं लागलं. पाऊस होता, गाडी नव्हती, कसं करायचं आम्ही? यातल्याच एका बंगला मालकांनी पुढे सांगितलं की मनोज जरे या बिल्डरने आम्हाला हे प्लॉटिंग आर झोन म्हणून दाखवलं. रितसर आम्ही पैसे भरले, स्टॅम्प ड्युटी भरली, नगरपालिकेला टॅक्स भरला, इथे नळ आला, पाणी आलं, लाईट आली, गॅस लाईन आली, मग हे कसं काय? आता यामध्ये खरं तर मनोज जरे याच्यावर कारवाई होणं अपेक्षित होतं. हरित लवादानं या 29 बंगलाधारकांना कोर्टात बोलावलं नाही, कोणतीही नोटीस दिली नाही. कोर्टाने हा एकतर्फी निकाल दिला आहे. या बिल्डरच्या मागे राजकीय ताकद आहे, पालिकेचे अधिकारी यात सामील आहेत, याला सगळं प्रशासन जबाबदार आहे. बंगलाधारकांकडून पालिकेच्या अधिकाऱ्यांनी पैसे घेतले, आणि हे रितसर करून देतो असं म्हणाले, त्यांच्यावर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे. एकूणच मंडळी, मनोज जरे बिल्डर आणि अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी अशीच मागणी आता या बंगला मालकांची आहे. मंडळी, शहरात आपल्या हक्काचं घर असावं असं शहरात काम करणाऱ्या प्रत्येक चाकरमान्याचं एक स्वप्न असतं. पण कधी कधी बिल्डरकडून अशा प्रकारची फसवणूक होते आणि त्यांना रस्त्यावर येण्याशिवाय पर्याय उरत नाही आणि पै पै गोळा करून उभारलेल्या घरावर अशा प्रकारे पाणी फिरतं. बाकी तुमच्या सगळ्या कारवाईबद्दल नेमकं काय म्हणणं आहे, तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.